तुम्ही जे बी बोलता ना सर, बरं का, ते बोला. आज आहे ना लोकशाही दिन आहे आणि लोकशाही दिन वाचून हे बऱ्याचशा पूर्ण तालुक्यामध्ये त्याचावाला मेसेज पोहोचला सरपंचाच्या माध्यमातून. माझ्या गावच्या सरपंचांनी मला ग्रुपवर टाकलं का आज लोकशाही दिन आहे म्हणून, म्हणून मी इथं धावपळ करीत आलो, बाकीचे सर्व कामं बंद करून. हां, आता बोला, तुमचं नाव काय सर?
एक मिनिट हा.
बसा ना पाहुणे, बसा. तुम तुम्ही कुठून आले? या व्यक्तीला बोलता येत नाही बरं का, बोलता येत नाही. लोकशाही दिनासाठी आले ना, ऐकू पण येत नाही. तुमचं काय नाव?
समीर निजाम तांबोळी.
हां,
समीर निजाम तांबोळी.
अच्छा, लोकशाही दिनासाठी आलेत ना तुम्ही? लोकशाही दिनासाठी कुठून आलात?
पुरणगाव.
पुरणगाव. तुम्ही काका?
नेवरगाव.
नेवरगाव. लोकशाही दिनाचं ऐकून आले ना साहेब? तुमचं नाव सांगा आता.
एक मिनिट, आपण काय करू ह्या विषया संदर्भात आहे ना, चला बीडीओ साहेबांकडे बोलू, पलीकडे बोलू.
हां, असं करता का?
हो
चला, तुमचं नाव सांगा ना सर.
चला, तिथं गेलं का आपण तयार करू.
नाही नाही, नाव सांगा ना, पण तो आपल्याला नाव तर असेल ना. आता ते का I card बघण्यापेक्षा तुम्ही तुमच्या तोंडाने नाव सांगा ना. चांगली गोष्ट आहे, तुम्ही I card घालून काम करतात. बरेचसे अधिकारी आहे ना I card घालूनच काम करीत नाही, त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतो.
चला चला तिकडे चला, आपण कामाच्या कामाच्या संदर्भात आहे ना चर्चा करू.
मला नाव सांगा ना तुमचं सर, नाव सांगा ना प्लीज.
चला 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 चला
अहो चला चला, ऐकलं मी, घडी घडी तेच नका सांगू, मला नाव सांगा ना.
चला आपण अगोदर
नाव सांगा ना, काय मला I card म्हणजे याच्यातून बघून हे करून.
चला ना, आपण काय करू साहेबांकडे.
अहो हा ना साहेब, ते मला सांगा ना, नाव सांगा ना तुम्ही का?
मी सुरेश पाटेकर. चला
हा, सुरेश पाटेकर, thank you, धन्यवाद. चला चला, बीडीओच्या कॅबिनमध्ये चला. मी हिरालाल हरिघुगे, निर्भय महाराष्ट्र पार्टीचा तालुका प्रमुख म्हणून काम करतो. बरेचसे लोक आज आहे ना लोकशाही दिन लोकशाही दिनासाठी काही आपल्या समस्या मांडण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर इथं तर सगळं सामसूम दिसू राहिलं, म्हणून आता जे नाव घेतलं साहेबांनी, आहेत का साहेब? आहे मध्ये आत बोला, या या मध्ये या. हा कुठे साहेब, कुठे? गट विकास अधिकारी तहसीलला गेलेत. तुम्हाला इंटिमेशन देऊन गेलेत का? हो साहेब, मी तुम्हाला विचारतो.
नाही, आता इथं असतील, चला मी फोन करतो.
साहेब, अकराची वेळ ठरलेली आहे.
हा हा, अच्छा, अकराची वेळ ठरलेली आहे का?
आता किती वाजले? हा, अकराची वेळ ठरलेली आहे.
तुमचं काय नाव?
माझं नाव नवनाथ लबडे.
नवनाथ लवटे. अकराची वेळ ठरलेली आहे का?
हो, अकराची वेळ ठरलेली आहे. आणि लोकशाही दिन हा सोमवारी आणि गुरुवारी या वेळेतच घेतला पाहिजे दिवसाला.
हा हा,
शासन परिपत्रक आहे, शासन निर्णय तसा.
म्हणजे काय बोलले मला नाही समजलं.
लोकशाही दिन हा सोमवारी किंवा गुरुवारी, महिन्याच्या प्रत्येक सोमवार, पहिल्या सोमवारी किंवा गुरुवारी घेतला पाहिजे.
हा, अच्छा अच्छा. आणि आज कोण आज?
तसा बी तसा गट विकास अधिकाऱ्यांना लोकशाही दिन घ्यायचा कोणता पण अधिकार नाही. मला एक सांगा, बीडीओची जर तक्रार करायची ती कोणाकडे करायची?
हा, हे बी बरोबर आहे ना.
बरोबर की नाही? सक्षम कोण अधिकारी? सक्षम अधिकारीला त्याला तहसीलदार हा सक्षम अधिकारी, तहसीलदाराच्या अध्यक्षतेखाली तो गट लोकशाही दिन घेतला पाहिजे.
हा हा हा, बरोबर आहे,
आणि लोकांना बोलवायचं आणि निघून जायचं. काय परिस्थिती सांगा बरं आता.
बरोबर आहे.
हा, कसं लोकशाही दिन चालेल?
हां, अहो लोकशाहीच्या चिन्हाड्या उडवल्या यांनी.
लोकशाहीची ठपता आहे, ठपता.
लोकशाही दिनाच्या नावाखाली गट विकास अधिकारी इथं खुर्चीवर बसलेले नाही, कुठे गेले माहिती नाहीये.
हा, एकदम एकदम.
कोण आहे त्यांचे ज्युनियर लोक, त्यांना विचारू ना आपण. या साहेब, लबडे साहेब या इकडं.
ओएस आहे ना, ओएस आहे.
हा, कोण आहे ओएस?
पैठणकर अण्णा आहे ओएस.
कुठे आहे ते?
ते काय मध्ये बसले?
कुठं पैठणकरांना कोण आहे? प्लीज. मी निर्भय महाराष्ट्र पार्टीचा कार्यकर्ता हिरालाल घुगे. आज लोकशाही दिन आहे असं डिक्लेअर केलं, पूर्ण तालुक्यामध्ये मेसेज टाकले गेले आणि इथं तर काही सामसूम नाही. म्हणजे जसं लग्न कार्याला टाळीला सगळ्याला बोलावलं, इथं जेवणाचाच पत्ता नाही अजून. कोण आहे? कोण पैठणकर आहेत?
हे इथं ओएस बसतात ते.
ओ ओ एस साहेब या इकडं आणि सांगा बरं, आज लोकशाही दिन आहेत ना, बोला याच्याबद्दल. हे पन्नास साठ लोक आले तालुक्यातून, हे लबडे साहेब आले.
ते नाही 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 तिथं पैठणकर अण्णाच नाही, बाहेर गेले.
हा, अच्छा, पैठणकर अण्णा पण बाहेर नाहीये, बाहेर गेलेले आहेत.
त्यांचा हालचाल रजिस्टर बघा कुठे गेले.
हा, कुठे हालचाल रजिस्टर दाखवा, कोण आहे इथं अधिकृत? हॅलो, अहो कोण आहे इथं?
हालचाल रजिस्टर बघा.
हे बघ, तुम्ही माझ्यावर कॅमेरा फिरवा, मी त्यांच्या खुर्चीवर जाऊन बसतो.
अहो असं कशाला करता?
बसतो बसतो, काय हरकत नाही ना. अहो ते तर ही खुर्ची जनतेची आहे, जनतेची खुर्ची आहे, जनतेच्या पगारावर हे पगार घेतात आणि खुर्ची सोडून गेले कुठं?
पलीकडे बसा त्या खुर्चीवर.
हा हा इकडे बसतो ना. गेले कुठं आहे लोकशाही दिनाचे? ही लोकशाही दिनाची थट्टा आहे साहेब.
अहो
विभागीय आयुक्त कार्यालयात
तुमचं नाव सांगा, याच्यावर फिरवा कॅमेरा.
विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये आज सुनावणी आहे, त्याच्यासाठी ते नाशिकला गेले.
आणि मग हे जनतेला इकडे बोलावलं, याचं काय?
मग होणार आहे ना आता आहे.
कधी होणार आहे? अकराचा टाइम आहे, साडे अकरा झाले आता.
तहसील कार्यालयामध्ये तिथं एकत्रित चालू आहे लोकशाही दिनाचं.
एकत्रित चालू आहे म्हणजे काय मला समजलं नाही. पंचायत समिती येवला असा पत्ता दिलेला आहे, बरोबर आहे लबडे साहेब?
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आता तिकडनं तो कार्यक्रम आटपल्यानंतर इकडं
यांच्यावर फिरवा कॅमेरा, हे काय बोलतात हे बघा. हा, आता बोला त्यांच्या समोर.
लोकशाही दिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
अच्छा,
मग त्याच्यानंतर आता तिकडे आता तहसीलला मीटिंगसाठी बोलवलंय साहेबांनी.
अहो साहेब, आयोजित कुठं केलेलं आहे तुम्ही मेसेज वाचा ना. पंचायत समिती कशाला म्हणतात? गट विकास अधिकारी. कोणतं कार्यालय आहे गट विकास अधिकाऱ्याचं मला सांगा ना. तिथं गेलो तर साहेबाची खुर्ची रिकामी आहे.
या वरती कोणीच नाही तिकडे, वरती कुठे अधिकारी नाही काही.
हा,
ए महेश.
अहो वरिष्ठ अधिकारी तिथं खुर्चीवर नाही तेव्हा हे हे काय सांगणार, त्यांचे ते ज्युनियर आहेत. हा, सगळा सगळा काम चुकारपणा आहे.
त्याच्यासाठी मी कॅमेरा लावायची मागणी केली, सीसीटीव्ही कॅमेरा लावायची मागणी केली, कोणीच लावायला तयार नाही.
अच्छा अच्छा, अहो कशाला लावतील?
त्याच्यानंतर मी ते बायोमेट्रिक प्रणाली चालू करला, त्याचा पण पत्ता नाही काही.
एकदम बेस्ट. चोर कधी म्हणाल का माझ्या घरावर तुम्ही कॅमेरे लावा?
हा आता आता
अरे हे चोर ना, गट विकास अधिकारी चोर आहे, चोर मी तर म्हणतो.
ज्या लोकांना घरकुलं मिळाले त्या बिचाऱ्यांना दीड लाख रुपये घरकुलाचे भेटले, ते ते लेकरं बाळा त्याच्यात राहणार, बीडीओला बसायला पाच लाखाची कॅबिन आणि लोकांना घराला दीड लाख रुपये, कसं काय चालू आहे?
हा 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 हं?
मी सुद्धा त्याच्यासाठी झालं साहेब. एक नाही, दोन नाही, चाळीस घरकुल मंजूर झाले मातुल ठाणला. मी मातुल ठाणताय, हिरालाल हरिगुगे माझं नाव आहे. निर्भय महाराष्ट्र पार्टीचा मी काम करतो एक वर्षापासून तालुका प्रमुख म्हणून. आणि तुम्हाला सर्वांना माहीत असेल, निर्भय महाराष्ट्र पार्टीचा एकदम पारदर्शक कारभार आहे. भावे सर आमचे नेते आहेत, ते सुद्धा कुठल्याही ऑफिसमध्ये गेले तर फेसबुक लाईव्ह करतात.
आता ते तुम्हाला थोड्या दम देतील तुमचे तीनशे त्रेपन्न दाखल करू म्हणून.
म्हणून अहो देव, अहो तीनशे त्रेपन्न आज मरायला तयार तुम्ही. देशाला स्वातंत्र्य भेटण्यासाठी कित्येक जणांच्या राख रांगोळ्या झाल्या, संसार उद्ध्वस्त झाला आणि मला मार.